ऑनलाईन गेमने घेतला मुलाचा जीव; चिंचवडमध्ये मुलाने उचललं हा टोकाचं पाऊल. मागील सहा महिन्यांपासून आर्य हा ऑनलाईन गेमच्या आहारी गेला होता. ब्ल्यू व्हेल यासारख्या धोकादायक गेम खेळून तो प्रचंड आक्रमक झाल्याचं सांगितलं जातंय. या गेमसाठी तो तासनतास स्वतःला आपल्या घरातील सदनिकेत कोंडून घ्यायचा आणि तो गेम खेळत असायचा. मागच्या काही वर्षांपासून ऑनलाईन गेमने किशोरवयीन मुलांचे भावविश्व व्यापून टाकलं आहे. अशा गेमच्या नादाने मुलं जीवानिशी जात आहेत. अशीच एक घटना पुण्यातील नाईन पिंपरी चिंचवड येथे घडली आहे. एका पंधरा वर्षीय मुलाने चौदाव्या मजल्यावरून उडी मारून जीव दिला. पिंपरी चिंचवड शहरातील किवळे परिसरातील रुणाल गेटवे सोसायटीत पंचवीस जुलैच्या रात्री ही घटना घडली आहे. आत्महत्या केलेल्या मुलाचं वय पंधरा वर्षं आहे. तो अत्यंत लाजाळू आणि अभ्यासू मुलगा होता, असं सांगितलं जातंय. चिंचवडमधील नामांकित स्कूलमध्ये दहावीच्या वर्गात तो शिक्षण घेत होता.
मुलगा आपल्या आईसोबत किवळे येथील रुणाल गेटवे सोसायटीमध्ये राहायचा. त्याचे वडील हे विदेशात नोकरीसाठी वास्तव्यास आहेत. या घटनेमुळे त्याच्या कुटुंबाला मोठा धक्का बसला आहे. या प्रकरणात रावेत पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. मात्र या घटनेमुळे पिंपरी चिंचवड शहरात मोठी खळबळ उडालेली आहे.
या गेममुळे त्याने पंचवीस जुलैच्या रात्री त्याच्या राहत्या घरातून चौदाव्या मजल्यावरून उडी मारून आत्महत्या केली. टीव्ही न्यूजवरून असे वृत्त दिले आहेत. असेच मोबाईलच्या गेममुळे प्रत्येक मुलगा आहारी जाऊन असं काही पाऊल उचलू नये म्हणून आई वडिलांनी मोबाईल, टीव्हीवरून दूर ठेवले पाहिजे मुलांना. आपली मुले काय बघत आहेत मोबाईलवर, टीव्हीवर याकडे पूर्णपणे लक्ष दिले पाहिजे. जास्तीत जास्त शेअर करा आणि प्रत्येक आईवडिलांना हे सांगा.